नमस्कार मित्रांनो, आता थंडी हळूहळू चालू झाली आहे आणि ही थंडी चालू झाली की आपल्याला जाणवतात ते जॉईंट्स पेन. कोणाचे गुडघेदुखी चालू होते, कोणाचा खांदा दुखतो, कोणाची मान पाठ कंबर दुखते. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात थंडीमध्ये ज्या आपल्याला जाणवतात. त्याचं कारण आहे की आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमी, व्हिटॅमिन डीची कमी हळूहळू होत जात असते आणि थंडीच्या दिवसात ती आपल्याला जास्त प्रमाणात जाणवते, कारण थंडीमध्ये आपल्याला सूर्यप्रकाश पाहिजे त्या प्रमाणात आपल्यापर्यंत पोहोचत नाही. पण ही डेफिशियन्सी आधीपासूनच आपल्या शरीरामध्ये असते. वयानुरूप किंवा आपली शरीराची इम्युनिटी पॉवर कमी झाल्यानंतर आपल्याला ही थंडी आणि थंडीचा त्रास जास्त प्रमाणात जाणवायला लागतो. तर हा त्रास कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो? जनरली जर खूप जास्त दुखणं असेल तर आपण डॉक्टरकडे जातो किंवा त्याआधी अंगावर काढलं जातं. तर हे अंगावर काढताना आपण बऱ्याचशा गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतो किंवा खूप जास्त दुखायला लागल्यानंतर डॉक्टरकडे जातो तेव्हा गोळ्या औषधं घेतली जातात, पण काही काही वेळेस त्याचे साईड इफेक्ट आपल्याला होतात. आपण घरच्या घरी कशी आपली इम्युनिटी वाढवू शकतो ह्यासाठी आम्ही न्यूरोथेरपीच्या माध्यमातून तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे आणि त्या तुम्ही घरच्या घरी करू शकता. आमचा एक पॉईंट आहे 1 पॉईंट लिव्हर. ही आमची एक साधीशी ट्रीटमेंट आहे ज्याच्यामधनं तुम्ही तुमची इम्युनिटी वाढवू शकता. आपला डावा हात आणि डावा पाय, डावी मांडी ह्याचे 3 भाग करायचे. कोपऱ्याच्या खाली एक, मध्यभागी एक आणि हाताच्या तळव्याच्या जवळ एक. आणि तसेच मांडीच्या सुरुवातीपासून जांघेपासून गुडघ्यापर्यंत 3 भाग करायचे आणि ते तीनही पॉइंट आपल्याला कशा प्रकारे दाब द्यायचा ते मी आता सांगते. पहिला पॉइंट जो आहे तो कोपऱ्याच्या खालचा पॉइंट जांघेच्या जवळ ठेवायचा आहे आणि उजव्या हाताने आपल्याला दाबायचे 6 सेकंद. 6 सेकंद दाब दिल्यानंतर 1 मिनिट आपल्याला थांबायचंय. 1 मिनिटाच्या गॅप नंतर परत दुसरा पॉइंट म्हणजे हाताचा मध्यभाग आणि मांडीचा मध्यभाग, हे दोन्ही पॉइंट एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि उजव्या हाताने एक साथ आपल्याला दाबायचे आहेत. परत 6 सेकंदाचं प्रेशर द्यायचं आहे आणि 1 मिनिटाचा गॅप घ्यायचा आहे. तसंच पुन्हा 1 मिनिटाच्या गॅप नंतर तिसरा जो पॉइंट आहे आपला तो मनगटाच्या 2 बोट अलीकडे आणि आपल्या गुडघ्याच्या 2 बोट अलीकडे एकमेकांवर ठेवून परत एकदा आपल्याला दाब द्यायचा आहे 6 सेकंदाचा.
हा 6 सेकंदाचा दाब दिल्यानंतर 3 पॉईंट आपले झालेत एक एक मिनिटाच्या गॅपनी. परत 1 मिनिटाच्या गॅपनी अशाच पद्धतीने हे 3 पॉईंट आपल्याला परत एकदा द्यायचे आहेत. म्हणजे टोटल 6 पॉईंट 6 सेकंदांसाठी दाबायचे आहेत आणि 1 मिनिटाचा गॅप आपल्याला घ्यायचा आहे. ही पूर्ण ट्रीटमेंट जेव्हा आपण घेतो 6 पॉईंटची, त्याला म्हणतात 1 पॉईंट लिव्हर. म्हणजे आपण आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी, आपल्या शरीरात जी चयापचय क्रिया असते, डायजेस्टिव्ह सिस्टीमला स्टिम्युलेट करण्यासाठी किंवा भूक वाढीसाठी, इवन तुम्हाला ताप जर असेल काही गोष्टींमुळे, काही व्हायरल इन्फेक्शन कारणामुळे, तेव्हाही जर तुम्ही ही ट्रीटमेंट दिली तर ही नक्कीच तुम्हाला लाभदायक ठरेल आणि तुमची प्रतिकारशक्ती चांगल्या पद्धतीने वाढेल, ज्यामधनं तुम्ही छोट्या छोट्या आजारांना बळी पडणार नाही. तर नक्की ह्या ट्रीटमेंटचा फायदा घ्या, अनुभव घ्या आणि आम्हाला ह्या अनुभव आमच्यापर्यंत नक्की कळवा. तुम्हाला अजूनही काही त्रास असतील तर विना औषधी उपचारांसाठी आमच्याशी संपर्क करा. Revive health care centre, Ulkanagari, Chhatrapati Sambhajinagar. धन्यवाद.